नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, पेन्शनमध्ये 50% वाढ, लाखो थकबाकीदारकांचे पेमेंट याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाच्या विशेष मोहिमेत 1140 कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांच्या तक्रारींचे निराकरण करण्यात आले. 46 मंत्रालयांच्या सहकार्याने मोहिमेच्या पहिल्या 2 आठवड्यात 60% प्रकरणे निकाली काढण्यात आली, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी एक विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या दुसऱ्या आठवड्यात 1140 कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या तक्रारींचे निराकरण करण्यात आले. या उपक्रमाच्या पहिल्या 2 आठवड्यांमध्ये लक्षित प्रकरणांमध्ये 60%पेक्षा जास्त प्रकरणे सोडवली गेली आहेत. 46 मंत्रालय आणि विभागांच्या सहकार्याने अनेक कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना या मोहिमेचा लाभ झाला आहे. मोहिमेची सुरुवात DOPPWच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत कौटुंबिक निवृत्ती वेतन तक्रारींचे निवारण करण्यासाठी 1 जुलै 2024 रोजी निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एक महिन्याची विशेष मोहीम सुरू केली होती. या मोहिमेदरम्यान एकूण 1891 कौटुंबिक निवृत्ती वेतन प्रकरणांपैकी 1140 प्रकरणे निकाली काढण्यात आली. यावरून ही मोहीम यशस्वीपणे सुरू असल्याचे स्पष्ट होते. 46 मंत्रालय आणि विभागांचे समन्वित प्रयत्न. कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना लाभ देण्यासाठी 46 मंत्रालये आणि विभागांनी समन्वित प्रयत्न केले आहेत. काही प्रमुख प्रकरणांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अविवाहित मुलीला 7 वर्षानंतर 10 लाख रुपयांच्या थकबाकीसह कौटुंबिक पेन्शन मिळते. समस्या: शिवानी आनिया, खांडवा, मध्य प्रदेश येथील रहिवासी कैलासवासी श्री सतीश कुमार आनिया यांची कन्या हिला 2017पासून कौटुंबिक निवृत्तीवेतन मिळत नव्हते. 20 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांनी CPEN grams पोर्टलवर तक्रार दाखल केली होती. तक्रार नोंदवल्यानंतर DOPPWने या प्रकरणाचे त्वरित निराकरण करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाशी समन्वय साधला. विशेष मोहिमेअंतर्गत कुमारी शिवानी आनिया यांना सुमारे 9.8 लाख रुपयांची थकबाकी आणि मासिक कौटुंबिक निवृत्तीवेतन मंजूर करण्यात आले. पत्नीला 11 वर्षानंतर थकबाकीसह सुधारित कौटुंबिक निवृत्ती वेतन मिळते. समस्या: बिहारमधील मुंगेर येथील सुश्री नजमा खातून, दिवंगत श्री शेख मोहम्मद जुबेर यांच्या पत्नी, 2013पासून कौटुंबिक निवृत्तीवेतन घेत होत्या, जे त्यांच्या हक्कापेक्षा कमी होते. त्यांनी 12 जून 2024 रोजी पोर्टलवर तक्रार दाखल केली. उपाय: DOPPW ने हे प्रकरण विशेष ऑपरेशनमध्ये समाविष्ट केले आणि सतत त्याचे निरीक्षण केले. परिणामी त्याला 9.3 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम देण्यात आली. चुकीच्या पद्धतीने गोळा केलेल्या ग्रॅच्युइटीचे पेमेंट. समस्या: माहे पुडुचेरी येथील सुश्री प्रबिता सूरज यांनी 2020मध्ये तिचा नवरा गमावला. पतीच्या मृत्यूनंतर तिला देय असलेली ग्रॅच्युइटी चुकीच्या पद्धतीने वसूल करण्यात आली. त्याने 14 मे 2024 रोजी पोर्टलवर तक्रार दाखल केली. उपाय: DOPPWने प्रकरण संबंधित विभागाकडे पाठवले आणि विशेष ऑपरेशनमध्ये समाविष्ट केले. सतत देखरेख आणि सक्रिय प्रक्रियेमुळे 10.25 लाख रुपयांची ग्रॅच्युइटी दिली गेली. 50% दराने वाढीव कौटुंबिक पेन्शनसह पत्नीला देय. समस्या: लष्करातील दिवंगत लेफ्टनंट सुरिंदर सिंग यांच्या पत्नी नीलम कुमारी जम्मूमधील एका दुर्गम गावात राहतात. त्यांना सामान्य दराने कौटुंबिक निवृत्तीवेतन मंजूर करण्यात आले होते, तर ते 50%च्या वर्धित दरासाठी पात्र होती. मात्र 18 मे 2024 रोजी त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली. उपाय: DOPPWने त्यांचे प्रकरण संबंधित मंत्रालयाकडे पाठवले आणि विशेष ऑपरेशनमध्ये समाविष्ट केले. संरक्षण मंत्रालयाच्या सक्रिय हस्तक्षेपाने 4.30 लाख रुपयांची थकबाकी भरली गेली आणि त्यांना 50% वाढीव दराने पेन्शन मंजूर करण्यात आली. 88 वर्षांच्या निवृत्तीवेतनधारकास देय देयकासह अतिरिक्त कौटुंबिक निवृत्तीवेतन मंजूर करणे. समस्या: गंगादेवी या रुद्रपूर, उत्तराखंड येथे राहणाऱ्या एका अतिज्येष्ठ कुटुंब निवृत्तीवेतनधारक आहेत. वयाच्या 80 वर्षानंतर त्यांना अतिरिक्त कुटुंब निवृत्तीवेतन मिळत नव्हते. 17 मे 2024 रोजी त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली. उपाय: DOPPWने हे प्रकरण सक्रियपणे हाती घेतले आणि एका विशेष ऑपरेशनमध्ये समाविष्ट केले. अखेर 3.72 लाख रुपयांची थकबाकी भरून त्यांचे हे प्रकरण यशस्वीरित्या सोडवण्यात आले. DOPPWच्या या विशेष मोहिमेने कौटुंबिक पेन्शनधारकांच्या तक्रारींचे निवारण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. 46 मंत्रालये आणि विभागांच्या समन्वित प्रयत्नांमुळे अनेक पेन्शनधारकांना फायदा झाला आहे. हे अभियान कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा देणारे ठरले असून शासनाच्या या प्रयत्नाचे कौतुक करायला हवे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.